रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजलेत सकाळचे सात चोवीस झाले.
असं असं ठेवू शकतो ना मी त्याच्यात?
ठेवू शकतो आता. आता मी चाललोय कॉलेजला, मी झालोय लेट. आज माझा पहिला पेपर आहे फिजिक्स आणि इंग्लिश.
All the best.
धन्यवाद, आशीर्वाद द्या.
पेपर आहे तुझा?
येस.
अभ्यास केलास का?
केला केला तर आहे अभ्यास, भगवान भरोसा बाकी सगळं.
यशवंत हो.
आपण अभ्यास करून जायचा, केलेला जर आलं तर घ्यायचं, नाही आलं तर ठोकायचं. मित्रांनो, हे बाप्पांची वाट बघा, इथे थांबलोय आता, त्यांना येऊ देत, मग घरी जाईन पटकन. उद्या पेपर आहे, त्याचा अभ्यास पण करायचा.
तुम्ही लोक
येस, हे काय आलं?
झालं बटाटा ते तुझ्यासाठीच ठेवले सरप्राईज. माईक आले ते
ओ, अजून ओपन नाही केलं, ओपन नाही केलं अजून.
हम्म? तुझ्यासाठी ठेवले बाळा, नंतर ओपन करतो.
तुझ्यासाठी का ठेवलं?
त्याला ते अनबॉक्सिंग करायला आवडतं ना म्हणून. ठीक आहे, चल मी आता वडे करून घेते फटाफट.
वड्याला जेवण नाही झालं?
मित्रांनो, आज आपल्याकडे आहे एक माईक. हा, मी एक बजेट फ्रेंडली माईक मागवला आहे. फुल एकदम रिसर्च करून, हफ्ता म्हणजे बोलतात ना, प्रॉपर दोन महिने आम्ही रिसर्च केली या एका माईकसाठी अक्षरशः. हा जेरानो जे काय कंपनी हो, जेनारो ना, जेनारेरो कंपनीचा माईक आहे हा, Wireless Mic आहे जेनारो हा.
हो.
सो हे दोन माईक आहेत आणि एक हे रिसिवर आहे आणि दोन मायक्रोफोन आहेत. सो आता याची अनबॉक्सिंग करूयात आपण. मी स्वतः याला फर्स्ट टाईम अनबॉक्स करणार आहे.
बघा किती उत्सुकता आहे अनबॉक्सिंग करण्यासाठी. ह्यासाठी मी ते अनबॉक्स केलं नाही, कारण मला माहिती आहे मी अनबॉक्स केलं की इथे लगेच डान्स सुरू होणार. हा माईक वापरून मी तुम्हाला सांगते कसा आहे, याचा फीडबॅक देते, म्हणजे तुम्ही सुद्धा घेऊ शकता.
सो हे बघा, मी आता हे काढलंच आहे. हां, ओके, असं निघतं तरी पहिल्यांदा आहे ना मित्रांनो. वाव, बॉक्स तर प्रीमियम दिसतोय. ई, ई.
या अयो, लय मोठा डब्बा आहे मित्रांनो. It is a huge डब्बा. वेट अ मिनिट मित्रांनो, let me take off this
ह्यातला थोडा भाग आहे तुला याच्यात दाखवायला.
and now here is our डब्बा. वाव, I think हे चार्ज नसावेत असा डब्बा आहे. थांबा, आपण ह्याला बाजूला ठेवूया थोड्या वेळासाठी.
ठीक आहे, चल मला सांग नंतर.
हां हां ह्याच्यामध्ये याची charging cable I think so. Wait guys, wait. Okay मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याची चार्जिंग केबल भेटते दोन टाईपमधली, सी टाईप, सॉरी दोन्ही पण सी टाईप केबल आहे चार्जिंगच्या. आणि हे एक कन्व्हर्टर आहे, म्हणजे कन्व्हर्टरच आहे ह्याच्या ह्याच्यासाठी जर समजा तुमच्याकडे आयफोन असेल सो तुम्ही हे लावून करू शकता. आपल्याकडे तर आयफोन नाही, सो ह्याचा आपल्याला काही उपयोग नाही. ही चार्जिंग केबल आता फक्त बघितली पाहिजे कशी आहे. डबल पोर्ट आहे, ह्याच्यामध्ये दोन आहेत, म्हणजे ॲट अ टाईम दोन गोष्टी चार्जिंग होऊ शकतात. येस, तर आता हे एक होणार आणि थिंक सो हे एक होणार. हां, ह्याच्यासाठी वेगळं चार्जिंगचं आहे आणि डब्यासाठी माईकसाठी वेगळं चार्जिंगचं आहे. सो आता मी हे काढतो माईक, ह्यांच्यामधलं खालचं हे पण काढूयात आपण. बघा इथं खाली हे ब्लू स्टिक लागलं आहे फॉर माईक, की जेणेकरून हे न होऊ. चार्जिंग स्टार्ट, हो चार्जिंग आहे. तर मित्रांनो आता आपण ह्यांना आपल्या आपल्या फोनला कनेक्ट करूयात. म्हणजे मी माझ्या फोनला त्याला कनेक्ट करतो ह्या माईक्सला, हे रिसिवर लावून, आणि मग आपण बघूयात की कसे चालतात हे माईक. काय हो बाबा, बाबा जरा कलरला बिलरला ऐका जरा.
कुठं दोन आहेत का?
हा दोन ह्याच्यामध्ये येतोय यो राईटवाला. कशाला
कशाला म्हणजे लेवल.
मित्रांनो बघूयात आपण हा माईक जरा थोडे दिवस वापरून बघूयात कसा येतोय, नॉईस कॅन्सलेशन होतोय का नाही, मला समजत तर नाही आता, देव जाणे, बघूयात. एवढ्या वेळचा मी हा माईक वापरत होतो, फक्त मला याच्यामधले फीचर्स समजत नव्हते. सो आता मला याच्यामधले मोस्टली मला कळलं आहे बऱ्यापैकी की हा माईक कसा वापरायचा काय. हे बघा इथे याचे स्पीकर्स आहेत, हे स्पीकर्स आहेत, इथे याचे वेगळे वेगळे टाईप मोड येतात. इथं इथं दिसतंय कनेक्टेड आहे, इथं म्यूटचं ऑप्शन सुद्धा आहे आणि नॉईस कॅन्सलेशनचं आहे आणि बॅटरीचं आहे. सो आता मी याला म्यूट करतो एक मिनिट आणि बघू माझा आवाज येतो का.
मी आता म्यूट काढलाय, आवाज येतोय मित्रांनो. खरं हा माईक आहे ना मला आवडला. आता मी तो फॅन पण लावलाय, फॅन असा स्लो असावा. मस्त माईक आहे. याच्याबद्दल फीचर्स माहिती नव्हते मला मगाशी, म्हणून याचा आहे ना आवाज येत होता बाहेरचा. सो आता नॉईस नॉईस कॅन्सलेशन चालू असल्यामुळं एवढा आवाज येणार नाही आजूबाजूचा, खूप कमी आवाज येईल माहिती आहे. आता जास्त करून हा माईक तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत जाईल. मी नॉर्मली हा माईक वापरत नॉर्मली पण वापरायचा आहे ना माईक मी, जेणेकरून नॉईस कॅन्सलेशन कमी होईल, कारण की आजूबाजूला लय आवाज असतो ना. सो नॉईस कॅन्सलेशन कमी करण्यासाठी मस्त आहे. आतापासून कुठं पण जाताना काही पण व्हिडिओ शूट करताना माईक यूज करणार मी, जेणेकरून नीट क्लिअर आवाज यावा. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा वाजलेत. आता मी आता झोपायला घेतोय. माईक चार्जिंगला लावला जरा, मी जरा बंद केला झोपायच्या आधी, त्याची चार्जिंग उतरवलेली मी वापरून वापरून. सो आता जरा चार्जिंगला लावला, आता मी झोपून घेतो. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जर ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.